तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये आपल्याला फॅमिली वीक हा टास्क बघायला भेटणार आहे. यानी की आजच्या एपिसोडमध्ये सगळ्या सदस्याचे फॅमिली मेंबर घरामध्ये एंट्री घेणार आहेत. आणि आजच्या एपिसोडमध्ये सगळ्यात पहिले इथं अभिजीत सावंतची फॅमिली जी आहे, वाईफ, त्यांचे लेकरं, ते सगळे नाही का आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये येणार आहेत आणि अभिजीतला मोठा सरप्राईज देणार आहेत Bigg Boss. सगळ्यात पहिले बिग बॉसने ते सगळ्या सदस्याला फ्रीज म्हणले. आणि मित्रांनो, सगळ्यात पहिले डोर ओपन करून इथं अभिजीत सावंतला बिग बॉसनं सगळ्यात मोठा सरप्राईज दिले. कारण की अभिजीत सावंत नाही का घरामध्ये सिनियर आहेत, त्यांची खूप इथं इज्जत करतात. यासाठी Bigg Boss नाही काय सगळ्यात पहिले त्यांच्या फॅमिली मेंबरला घरामध्ये पाठवलेत. आणि हे बघून इथं अभिजीत सावंत लई जास्त भावूक यानी की इमोशनल झालेत. ते आपल्या फॅमिली मेंबर यानी की आपल्या वाईफला, लेकराला बघून लई जास्त लढाले. आणि मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आणखीन घरामध्ये जेवढे मेंबर आहेत ना, ते सगळ्याचे फॅमिली मेंबर घरामध्ये एंट्री घेणार आहेत. जसे की सूरज चव्हाणची बहीण पण घरामध्ये येऊ शकते, अंकिता, अभिजीत, धनंजय पवार, DP दादा, वर्षाताई, हे जेवढे पण आहेत ना, त्यांचे सगळे फॅमिली मेंबर आता आपल्याला घरामध्ये 1-2 दिवस बघायला भेटणार आहेत. आणि मित्रांनो, इथं अभिजीत सावंतची जे लेकरू यानी जे पोरगी आहे ना, ते हे म्हणाले, Bigg Boss मी इथं राहू शकत काय? तर बिग बॉसने म्हणला की चला, आपल्याला या सीझनचा आणखीन एक वाईल्ड कार्डसुद्धा भेटले. तर आजच्या एपिसोडमध्ये नाही का यांची फार गंमत बघायला भेटणार आहे. आणि अभिजीत सावंत पण आपल्या लेकराला, वाईफला बघून लई जास्त खुश झाले. फिनालेच्या एक अगोदर पहिले बिग बॉसनं त्याची लई मोठी इच्छासुद्धा पुरी केली. तुमचं काय म्हणणं आहे यांच्यावर मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या सदस्याची फॅमिली मेंबर घरामध्ये लवकर बघायचे आहे, यासाठी व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा आणि व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.